नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण करणार आहोत बीट, गाजर आणि टोमॅटो वापरून सूप. आता पावसाळे दिवस आहेत, गरम गरम काहीतरी असं पौष्टिक ते पण असं असं वाटतं आणि सर्दी ती झाल्यास पण खूप छान आहे, गरम गरम आणि पौष्टिक आहे. मेन गोष्ट हे सूप तुम्ही पाहू शकता किती छान दिसत आहे, करायला पण सोपं आहे. तर चला तर मग करूया. तर इथे ना मी एक अर्ध बीट घेतलं आहे, मोठं बीट होतं, मग मी अर्ध न खाण्यासाठी वापरलं होतं आणि अर्ध शिल्लक राहिलं होतं. मग ते मी असं धुवून त्याचं साल काढून वरचं जरा निब्बर असतं ते ते काढून घेते. गाजर टोमॅटो पण धुवून घेतलेला आहे, टोमॅटो पण बारीक कट करून घेते आणि गाजर आणि बीट आहे ना ते खिसून घेते, म्हणजे आपलं मिक्सरवर व्यवस्थित परत ते बारीक व्हावं, शिजावं पण लवकर म्हणून ना त्याचे तुकडे केले तरी चालतील, पण नंतर मिक्सरवर बारीक व्हायचं नाही, राह तसं चोथा राहील जास्त, म्हणून त्याला खिसलं म्हणजे ते व्यवस्थित बारीक होईल आणि शिजेल पण लवकर. तर आता धुवून त्याला खराब बाजू काढली आपण आणि टोमॅटोचे तुकडे करून घ्यायचे आणि गाजर आणि बीट खिसून घ्यायचं. तर हे ना आपण शिजवून घेणार आहोत अगोदर आणि नंतर थंड करून त्याला मिक्सरवर आपण बारीक करणार आहोत. तर एवढं एक टोमॅटो, अर्ध गाजर, सॉरी अर्ध बीट आणि एक गाजर बास होते भरपूर. एक ते चार व्यक् चार ते पा पाच व्यक्तीला ह्याचं सूप तयार होते, मग एवढं भ भरपूर होतं हे एवढ्याचंच. तर आता आपण ना हे खिसून घेऊया. तर मी खिसून घेतलं गाजर, बीट, टोमॅटो कट करून घेतलं, थोडं कोथिंबीर घेतलेली आहे. गॅसवर कुकर गरम करायला ठेवला आहे तोपर्यंत, आणि दुसरं साहित्य काय काय घेतलं आहे ते पण दाखवते. तर इथे ना मी लसण सोलून घेतलेलं आहे एक चार पाकळ्या, अद्रक स्वच्छ धुवून बारीक कट करून घेतले, तमालपत्र घेतलं एक, दोन लवंगा, दोन मिरी, मीठ घेतले चवीनुसार, धने जिऱ्याची पूड घेतली आणि मी तूप घेतलेलं आहे. तर तुमच्या जर लहान मुलं नसतील, तुम्ही मोठ्यांसाठी करत असाल तर तुम्ही लाल तिखट घ्या. मी मुलाला करते म्हणून मी त्याच्यात लाल तिखट घेतलेलं नाही, कारण अद्रक, लसण, मिरी आणि लवंग त्याचा थोडासा तिखटपणा त्यात उतरतोच, मग तेवढाच बस झाला. वाटलं जर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही थोडंसं लाल तिखट त्यात घेऊ शकता. तर आता आपलं कुकर गरम झाला, मी त्यात तूप टाकते. तूप टाकलं की नंतर त्याच्यात आपण तम तूप गरम झालं की त्यात घेतलेलं तमालपत्र, दोन मिरी, दोन लवंगा ते पण टाकून घेऊया आपण तुपात. नंतर जे अद्रक आपण कट करून घेतले का अर्धा इंचाचाच तुकडा होता तो आल्याचा, आणि चार लसणाच्या पाकळ्या ते पण टाकलेत. आता तेलात चांगलं परतून घेऊया आपण याला. आणि याच्यातच ना जे आपण किसून घेतलेलं गाजर, बीट, टोमॅटो, कोथिंबीर आहे ना ते सर्व काही याच्यातच टाकून ते पण तुपात चांगलं परतूया एक दोन तीन मिनटं.
आणि चांगलं परतल्यानंतर आपण त्याच्यात पाणी टाकूया एक ग्लासभर. तर आत्ता एक ग्लासभर पाणी टाकते आणि थोड्या वेळाने नंतर मिक्सरवर काढताना नंतर एक ग्लासभर टाकूया. तर एक ग्लासभर पाणी टाकून आता ना याला झाकण लावून याच्या आपण फुल गॅसवर दोन शिट्ट्या आणि बारीक गॅसवर एक पाच मिनटं ठेवते. तर आपलं शिजून तयार आहे. आता हे थंड करायला एका भांड्यात काढून घेऊ आपण. वाटलंच तर पाणी एकीकडं आणि ते गाजर ते एकीकडं करूया, म्हणजे लवकर थंड होईल. आणि थंड झाल्यानंतर त्याला आपण मिक्सरच्या भांड्यातून बारीक करून घेऊया त्याला मिक्सरच्या भांड्यात टाकून. तर थोडंसं थंड झालं आहे, जरा कोमटच आहे आणखीन, पण वेळ होत होता म्हणून मी घेतलं ते बारीक करायला. आणि आता हे मिक्सरच्या भांड्यात टाकून थोडंसं वाटलं तर थंड पाणी टाकायचं, म्हणजे लवकर बारीक पण होईल आणि ते गरम असल्यामुळे ते लवकर थंड पण होईल. आणि बारीक केल्यानंतर आपण ह्या पुरणाच्या चाळणी वाटत ते एका कढईवर चाळण ठेवून त्या वाटी आपण ते गाळून घेऊया असं. तर आपण त्याला गाळून घेतले, ते चोथा चोथा आता टाकून देऊया. आणि हे आता गरम करायला ठेवू आपण गॅसवर. तर आधी त्याच्यात आपण मीठ टाकलेलं नाही, आपण शिजताना पण मीठ टाकलेलं नव्हतं. तर एक चमचाभर मीठ घेतले मी आणि धने जिऱ्याची पूड घेतली. तर मी मुलाला काढून घेतल्यानंतर परत तिखट टाकणार आहे. तर मी नंतर तिखट टाकलं त्याच्यापुरतं काढल्यानंतर, पण मी इथे दाखवलं नाही तुम्हाला. तर मीठ ते आणि धने जिऱ्याची पूड टाकून घेतली ना, त्याला आपण गरम करून घेऊ, कारण आपण त्यात थंड पाणी आणखीन एक ग्लासभर टाकलं होतं मिक्सरचं भांडं ते विसळून, त्याच्यामुळं मग ह्याला उकळी फुटली की आपलं सूप तयार आहे. तर गरमागरम आणि पौष्टिक असं हे गाजर, बीट आणि टोमॅटोचं सूप थंडीच्या दिवसात किंवा पावसाळ्या दिवसात खूप शरीराला पण चांगलं आहे आणि खूप पौष्टिक पण आहे. तर नक्की करा तुम्ही पण. जर तुम्हाला हे माझं सूप आवडलं असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि ज्यांनी ज्यांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नाही त्यांनी त्यांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर मग कसं वाटलं हे सूप ते नक्की सांगा. आणि हे ना नंतर घट्ट थंड झाल्यानं आणखीन घट्ट होतं. मग तुम्हाला किती घट्ट आणि आणखीन जर ह्याच्यापेक्षा जास्त पातळ घट्ट हवं असेल तुम्ही पाण्याचं प्रमाण थोडं कमी जास्त करून घेऊ शकता. आणि गरम गरमच प्यायला पण खूप छान लागतं. तर नक्की आवर्जून करा तुम्ही, आता पावसाळ्या दिवसात तुम्हाला नक्की आवडेल. तर मी मुलासाठी वाटीत काढून घेते आणि नंतर तिखट टाकलं, पण ते तुम्हाला काय दाखवण्यात आलं नाही. आणि ते नंतर डबल मी गरम केलं तर थोडीशी कोथिंबीर टाकली वरून आणखीन. मग कसा वाटला व्हिडिओ ते नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा.